नमस्कार, मी आयशा आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. अगदी महिनाभर टिकेल असा आपण भाजीसाठी वापरता येईल असा गरम मसाला बनवून घेणार आहोत. काळा मसालाही तुम्ही त्याला म्हणू शकता. कुठल्याही भाजीला पटकन तुम्हाला हा मसाला वापरता येईल आणि महिनाभर सहज टिकेल, खराब होणार नाही. त्यासाठी सुरुवातीला मी पॅनमध्ये तेल घालून घेतले आणि दोन उभे कांदे चिरून घेतलेत आणि ते मी आता मध्यम आचेवरती तेलामध्ये फ्राय करून घेते. अगदी मध्यम आचेवर करते, हाय फ्लेमवरती मी बिलकुल करत नाही आहे, कारण कांदा जळण्याची शक्यता आहे. अगदी कांदा थोडासा मऊ होईल तोपर्यंत मी फ्राय करून घेते. आता कांदा फ्राय थोडासा मऊ झाला की सुट्टा सुट्टा होतो. जो काही चे कापून घेतलेला कांदा होता तो सुट्टा झाल्यानंतर यामध्ये आता किसून घेतलेलं खोबरं मी घालणार आहे. ओलं खोबरं नाही घालायचं आहे, सुकं खोबरं मी किसून घेतलं आहे ते घातले आणि काही खोबऱ्याचे काप होते माझ्याकडे सुक्या खोबऱ्याचे, तेही मी घालून घेतले. आता हेही आपण मस्तपैकी फ्राय करून घेणार आहोत. अगदी मध्यम आचेवरच कांदा आणि खोबरं आपण फ्राय करून घेतोय. हे बघा या पद्धतीने. आता ह्याचा कलर थोडासा ब्राउनिश होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. मध्यम आचेवर फ्राय करून घेणार आहे. गरज पडली तर तेल घालून घ्यायचे. मी थोडंसं तेल घालून घेतलंय. आवश्यकता नसेल तर तेल नाही घातलं तरी चालेल. चार पाच आल्याचे तुकडे मी घालून घेतले. आल्याच्या तुकड्याने छान फ्लेवर येतो आणि आता अगदी चॉकलेटी रंग येईल इतकं कांदा आणि खोबरं भाजून घेतले या पद्धतीने. मध्यम आचेवरच मी हे भाजून घेत आहे. आता यामध्ये मी बाकी मसाले ॲड करणार आहे. एक चमचा मी खसखस घालून घेतले. खसखस ही अतिशय पौष्टिक असते. एक चमचा पांढरे तीळ घालून घेतलेत आणि एक चमचा चणा डाळ घालून घेतली आहे, म्हणजे जी फुटाण्याची डाळ असते ती घालून घेतली. तुमच्याकडे फुटाण्याची डाळ नसेल तर तुम्ही नॉर्मल आपली चणा डाळ घातली तरी चालेल, तीही यामध्ये तुम्ही भाजून घेऊ शकता. ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता चणा डाळ आणि आपण खसखस आणि तीळ घालून घेतले तेही छान प्रकारे फ्राय करून घेतले. ते थोडंसं तडतडलं की आपण पुढचे मसाले भाजून घेणार आहोत. मी एक चमचा धने घेतलेत, तेही मी यामध्ये भाजून घेणार आहे. आता एक चमचा ओवा मी घालून घेतलाय, तोही मी भाजून घेते. आणि आता ह्यामध्ये खडा मसाला म्हणजे दालचिनी, मिरे, दगडफूल, लवंग मी घालून घेतलं होतं, तेही मी यामध्ये घालून घेते. एक चमचा जिरे मी घालून घेतले आणि दोन तमालपत्रे घातली. आता हे व्यवस्थित मी मीडियम फ्लेमवरती भाजून घेणार आहे.
आणि यामध्ये आता आपण बाकीची कन्सिस्टन्सी व्यवस्थित राहावी यासाठी बाकीचं सामग्री घालून घेणार आहे. त्यासाठी मी एक चमचा तांदळाचं पीठ घालून घेते. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तांदूळ घातले तरी चालेल. आणि एक चमचा बाजरीचं पीठ मी घालून घेतले. बाजरीचं पीठ नसेल तर बाजरी घातली तरी चालेल. यामुळे छान कन्सिस्टन्सी येते आणि टेस्ट छान लागते, म्हणून अवश्य तांदूळ आणि बाजरीचं पीठ घालावं. आता हे छान भाजून झाल्यानंतर हे संपूर्ण मिश्रण मी थंड व्हायला ठेवणार आहे. व्यवस्थित असं भाजून झालंय, चॉकलेटी रंग पूर्ण कांद्याला आलाय. आता थंड झाल्यानंतर हे मिक्सर जारमध्ये घालून घेते आणि यामध्ये पाणी न घालता आपण हे मिक्सर जारमध्ये फिरवून घेणार आहोत. पाणीचा बिलकुल वापर करायचा नाही आणि कांद्याचा संपूर्ण मॉइश्चर निघेपर्यंत आपण कांदा भाजून घेतलाय. हे बघा, ह्या पद्धतीने आता हे मिक्सर जारमध्ये मी पूर्ण भाजून त्याची पावडर करून घेतली. हे बघा, आता हे हा जो मसाला आहे तो तुम्ही एका काचेच्या बरणीत भरून ठेवू शकता आणि हा सहज महिनाभर टिकतो आणि कुठल्याही भाजीला तुम्ही हा मसाला वापरू शकता. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल मसाला बनवायची तर नक्की तुम्ही लाईक करा आणि कमेंट करा कशी झाली याबद्दल. आणि पुन्हा आपण एक नवीन रेसिपीसोबत भेटू. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या आरोग्याला जपा.